आदिनाथ इंगोले आणि सुनिल उबाळे हे दोघे कवी महत्त्वाचे कवी आहेत समकाळामधले. मी या संदर्भात आदिनाथचं चिंतन काय आहे निर्मितीच्या संदर्भातलं या अनुषंगानं, तर आदिनाथ तू जे बोललास की निर्मिती कशी होते आणि बाबासाहेब माणसाकडं माणसाच्या निर्मिती क्षमताकडं कसे बघतात याचं तू विवेचन कर.
बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की आपला माणसाचा हेतू काय असला पाहिजे, आपल्या एकूण मानवी जीवनाचं अंतिम उद्दिष्ट काय असलं पाहिजे, तर कल्टिवेशन ऑफ माइंड, मानवाच्या बुद्धीची मशागत, अशी मशागत की त्या मशागतीमधून अत्यंत सुपीक सृजन म्हणजे जन्माला यावं की जे संपूर्ण मानवतेला, मानवी हित संबंधांना, सुख समाधान, सुखशांतीला कवेत घेईल या अर्थानं ते सृजन व्हावं. प्रत्येक माणूस सृजनशील आहे. प्रत्येक मानवाच्या सृजन क्षमता बऱ्याचदा मारल्या जातात, त्याला व्यक्त होत नाही. तो कवी असेल, तो चित्रकार असेल, कथाकार असेल, कादंबरीकार असेल, परंतु त्याला मुक्तपणे आणि त्याच्या मनातल्या ज्या काही भावभावना आहेत ती सृजनशीलता त्याला पूर्णपणे विकसित झाली पाहिजे, फुलली पाहिजे आणि ती समग्र ताकदीनिशी व्यक्त झाली पाहिजे. कार्ल मार्क्सचं असं एक वक्तव्य आहे की विकास म्हणजे काय, तर मानवाच्या सर्वांगीण विकास, सृजनशीलतेचा सर्वांगीण विकास, म्हणजे मानवाला त्याच्या सर्व शक्तीनिशी त्याची सृजनशीलता व्यक्त झाली पाहिजे आणि त्या व्यक्त होण्याच्या माणसाच्या सृजनशीलता, तो वैज्ञानिक म्हणून असेल, सायंटिस्ट असेल, तर ती जी सृजनशीलता आहे संशोधनातली असेल, कवितेतली, कथेतली, कादंबरीतली, मानवी जीवनाच्या सुखदुःखाला भिडण्याची, ती सृजनशीलता विकसित होणं म्हणजे माणूस उन्नत होणं. या अर्थानं मानवाच्या सृजनशीलतेचा विकासाला अंतिम लक्ष मार्क्सनं म्हटलेलं आहे. आणि म्हणून मी कविता म्हणून कवी म्हणून कवितेकडे बघताना मला असं वाटतं की प्रत्येक माणूस कवी असतो, प्रत्येक व्यक्ती चित्रकारसुद्धा असतो, परंतु प्रत्येकाला चित्र काढता येत नाही, प्रत्येकालाच कविता करता येत नाही. चित्रकारानं माझ्यासमोर जर बुद्धाचं चित्र काढलं आणि ते जर चुकलं तर मला कळतं की हे चुकलं, मी म्हणणार हे चुकलं, हे काही बुद्धाचं नीट बुद्धाची प्रतिमा मला पाहिजे तशी, किंवा माझ्या मनात जी चांगली प्रतिमा आहे बुद्धाची तशी प्रतिमा नाही ती, किंवा त्या चित्रकाराच्या सुद्धा मनात जी चांगली प्रतिमा असते ती त्यानं व्यक्त नाही केली तर मी चुकलं म्हणणार. म्हणजे मला कळतं कविता चुकली का, चित्र चुकलं का, जरी मी चित्र काढत नसेल तरी. तसंच कवी जे कविता करतो त्याच्या मनामध्ये जी कविता असते ती कविता जसंच त्या कवितेची प्रतिमा जी काही तयार होते मनात ती जसंच्या तसं जेव्हा तो व्यक्त करतो कवितेतून तेव्हा त्या कवीलाही आनंद मिळतो आणि तीच कविता वाचकांना चित्रकाराचं चित्र जसं समाधान, वा क्या बात है असं जेव्हा कवितेबद्दल म्हणतो किंवा एखाद्या चित्राबद्दल म्हणतो तेव्हा ते त्या कवीच्या मनातलं ते व्यवस्थित उतरलेलं असतं. ती खरी सृजनशील अभिव्यक्ती म्हणजे एका बाजूला ती भावना मनातली की जे चित्र आहे मनामध्ये ते जसंच्या तसं, जसं चित्र कॅनव्हासवर उतरलं पाहिजे तशी कागदावर कविता उतरली तर मग ती परिपूर्ण सृजनशील अभिव्यक्ती असं आपण म्हणतो आणि ती कविता मग श्रोत्याची दाद घेते. त्याच्या पलीकडे जाऊन मी असा विचार करतो की आपल्या ज्या सामाजिक जाणीवा, आपण ज्या कष्टातून, सुखदुःखातून, ज्या हितसंबंधातून आपण सामाजिक विषमता, आर्थिक विषमता, वर्गीय विषमता, स्त्री पुरुष भेदभाव, जातीय भेदभाव अशा सगळ्या विषम वातावरणात जेव्हा जगतो आणि त्याचे चटके, त्याचा जाच, त्याचा शोषण, अन्याय, अत्याचार जेव्हा आपल्या वाट्याला येतं आपण बघतो, त्या बघण्यातून अटळ अपरिहार्यपणे सृजनशील कलावंताची चीड अभिव्यक्ती ही त्या लढ्याचं हत्यार बनलं पाहिजे आणि ती त्या अन्यायावर तुटून पडली पाहिजे आणि तिनं मानवी उत्थान कसं होईल, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आणि सर्व विकृतींवर मात करण्यासाठीची लढाई लढणारी ती सांस्कृतिक आघाडीवरची लढाई असली पाहिजे कवीची, साहित्यिकाची, विचारवंताची. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की I am at war with civilization, मी सांस्कृतिक युद्धावर आहे. तर कलावंत जे ही साहित्यिक मंडळी जी काही लढाई लढते, जी खरी आंबेडकरवादी परिवर्तनवादी विचाराची मंडळी असेल, मार्क्सवादी विचाराची मंडळी असेल, जे परिवर्तनाच्या लढाईतले कवी साहित्यिक आहेत ते त्या योद्धे आहेत आणि ते सांस्कृतिक लढाई लढणारे सैनिक आहेत आणि त्यांची हत्यारं जेवढी धारदार असतील, जेवढी ती परिणामकारक असतील, तेवढी ती सांस्कृतिक आघाडीवरची लढाई ते अधिक सक्षमपणे लढू शकतील. आणि म्हणून आपली शस्त्र ही अधिक परजली पाहिजे आणि जर आपल्याला सांस्कृतिक भान नसेल तर आपण सांस्कृतिक लढाई लढू शकणार नाही. म्हणून आपण आपल्या स्वप्नातलं जग, आपल्या स्वप्नातला भारत, आपल्या महामानवांनी, आपल्या मुक्तीच्या मार्गदर्शकांनी दिलेला विचार, तत्त्वज्ञान हे सुद्धा तितकंच समजून घेणं आवश्यक आहे. आणि ते समजून घेऊन आपल्या भावभावना ज्या आहेत त्या अत्यंत आपण अस्वस्थ होतो. कुठल्या तरी दुःखानं, कुठल्या तरी प्रसंगानं, कुठल्या तरी अन्याय अत्याचाराच्या घटना ऐकून अस्वस्थ होतो. आणि आज भारतामध्ये जो काही धर्मांध विषाद, प्रचंड विकृत प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. अन्याय अत्याचार म्हणजे एखाद्या मुलाला शाळेत माठ बाटवला म्हणून आजही मारलं जाऊ शकते. आजही बाबासाहेबाच्या गाण्याची टोन वाजवली की कुणाचा अपमान होतो. मिशा ठेवल्या म्हणून कुणाला अपमान होतो. घोड्यावर बसणं हे इतिहास काळात जमा झाल्यासारख्या गोष्टी वाटणाऱ्या त्याचं पुनरुज्जीवन झालेलं आहे. आणि म्हणून माझी कविता, माझं गीत, माझी रचना, माझं सृजन हे या अन्यायाविरुद्ध शस्त्र म्हणून उभं राहिलं पाहिजे. आणि सांस्कृतिक आघाडीवरची लढाई ही सामाजिक राजकीय लढाईला पुढे नेणारं फार महत्त्वाचं साधन आहे. आणि सांस्कृतिक आघाडीवरच्या लढाईला प्राधान्यक्रमानं आपण महत्त्व दिलं पाहिजे. आणि प्रत्येक कवी, कलावंत, साहित्यिक, चित्रकारांसुद्धा आपल्याला जे माध्यम आपल्या हाती आहे, जे आपल्याला अवगत असलेली कला सृजनशील माध्यम आहे, ते अत्यंत कसदार, उन्नत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेब म्हणत होते, मी आयुष्यभर विद्यार्थी आहे. तर आपण सुद्धा आपल्या क्षेत्रातले, कलेच्या क्षेत्रातले विद्यार्थीच आहोत हे भान विसरलंच नाही पाहिजे. शिकतच राहिलं पाहिजे, अधिकाधिक उन्नत होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या अर्थाने मी त्या सृजनशीलतेकडे बघतो.
क्या बात है!
धन्यवाद.
सुनीलजी, आपल्याला काय वाटतं, कविता कशी सुचते तुम्हाला आणि तुम्ही कवितेकडे गांभीर्यानं कसं पाहता?
गांभीर्यानं म्हणजे जितका वेळ मी कविता लिहितो तितकंच मी जगलेलो आहे असं मला वाटतं.
अच्छा.
वा.
म्हणजे मला तर कायमच असं वाटत गेलेलं की आपण सगळे एकमेकांचे केव्हाच म्हणजे असं शरीराने तर फक्त जिवंत आहोत, पण मानसिकरित्या आपण सगळे मेलेले माणसं आहोत सगळे. जर तुम्ही काही तुमच्यात काही असं निर्मितीची जर झलक नसेल तर अशी माणसं मला कधी जिवंत वाटत नाही.
क्या बात.
जर तुम्ही चित्र काढत असाल तर तुम्ही जीवन जगायला लागले. जर मी कविता लिहितोय तर मी जिवंत जगतोय.
वा वा वा.
का जी काही निर्मितीची गोष्ट आहे, म्हणजे मला तर जगातली सगळ्यात जिवंत गोष्ट माती वाटते. तिनं माणसाला जगवलं, झाडांना जगवलं आणि ती आपल्या सगळ्यांना जगवायला लागली.
क्या बात. वा वा वा.
मी या अंगाने कवितेकडे बघत असतो.
क्या बात है, क्या बात है.
क्या बात.
आदिनाथजी, बाबासाहेब असे म्हणाले होते की जाती व्यवस्थेमुळे भारतीय माणूस रसिक नाही होऊ शकत.
जाती व्यवस्था इतकी विकृत मनोधारणा तयार करते की ती माणसाकडे जात म्हणून, धर्म म्हणून तुच्छतेनं बघते. म्हणजे तुमची जात कळाली की तुमच्याबद्दल नापना मग हा त्याच्यात म्हणजे तुमचं कितीही बौद्धिक उन्नती असो, म्हणजे तुम्ही कितीही
तुमची कला पण तेवढीच मग निष्कृष्ट ठरते.
त्याला काय म्हणू, शक्तिशाली गोष्टी देशाला दिल्या. म्हणजे एक बाबासाहेबाचंच उदाहरण घ्या की बाबासाहेबाला जग सिम्बल ऑफ नॉलेज, प्रज्ञेचं प्रतीक म्हणते जग.
हं.
जगात कौतुक होते आणि भारतातले लोक बाबासाहेबाचे पुतळे फोडतात. बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, जी मूल्यव्यवस्था दिली, ती सर्वश्रेष्ठ मानवी मूल्यांचं एक बस हे आहे. संविधान म्हणजे या देशातल्या सगळ्या विकृती नष्ट करण्यासाठीचं एक वैधानिक माणुसकी रुजवण्याचं काम ते संविधान करते. त्या संविधानाला नाकारणाऱ्या विकृत प्रवृत्ती, माणसाचं माणूसपण नाकारणाऱ्या ज्या विकृत प्रवृत्ती आहेत त्यांच्यावर निर्बंध घालून त्यांना माणूस करण्यासाठी जे काही प्रयत्न बाबासाहेबांच्या विचारात, चळवळीत, तत्त्वज्ञानात, संविधानात त्यांनी मांडले. तर बाबासाहेब इतके सृजनशील व्यक्ती होते, ते वाद्य वाजवत होते, त्यांना ते एक ते संगीताची पण आवड होती. बाबासाहेबांना व्हायोलिन वाजवायचे.
व्हायोलिन.
बाबासाहेबांची भाषणं काव्यमय आहेत. म्हणजे काही काही भाषणं इतके कविता वाटतात त्या भाषणं वाचताना. म्हणजे ते सामर्थ्य बाबासाहेबाच्या विचारात आहे. बाबासाहेब जे लिहितात प्रत्येक भाषणामध्ये, लेखनामध्ये एक काही एक सिद्धांत येतात की ते म्हणजे सायंटिफिक सिद्धांत आहेत की ते 2-4 वाक्यात बाबासाहेब म्हणतात की जगातील कोणत्याही उज्ज्वल चळवळीच्या नाशास मध्यमवर्गच कारणीभूत असतो, असं बाबासाहेबांनी म्हटलं. म्हणजे तो सिद्धांत आहे की जग त्याला कुठेच अपवाद नाही. भारतात आंबेडकरी चळवळीची वाताहत मध्यम वर्गानं केली. मध्यम वर्गाने बुद्धिजीवीने ताबा घेतला की जे बाबासाहेबांना शत्रू वाटत होते त्यांनी ताबा घेतला आणि त्यांनी त्या चळवळीची वाताहत केली. आज बाबासाहेबाच्या नावानं बाबासाहेबाच्या चळवळीला मारण्याचं काम पद्धतशीरपणे भक्तिभावानं चालू आहे. तर बाबासाहेबांना हे धोके, त्यावेळेस बाबासाहेबांना म्हणत होते की बरं झालं आपल्यात कुणीच नाही, आपण सगळेच कामगार, आपण सगळेच कष्टकरी आणि आपल्यात मध्यमवर्गीय कुणीच नाही. तरी पण मध्यमवर्गातल्या बुद्धिजीवीकडून बाबासाहेबांनी अपेक्षा केली की जो त्याला त्यांनी मध्यमवर्गातल्या बुद्धिजीवीची वर्गवारी केली की एक प्रज्ञावंत आणि एक बुद्धिजीवी. तर जो मध्यमवर्ग आहे बुद्धिजीवी, तो पोटासाठी जगतो, स्वतःसाठी जगतो. प्रज्ञावंत जो आहे त्याच्यामध्ये वर्गचेतना असते, वर्गीय जाणीव असते आणि तो कष्टकरी वर्गाचं शिक्षण, संघटन, संघर्ष संघटित करण्याचं काम करतो. ते त्यानं केलं पाहिजे आणि तसा प्रज्ञावंत वर्ग निर्माण झाला पाहिजे. बाबासाहेबांचं म्हणणं आहे की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्यावी लागते, त्याला स्वयंस्फूर्तपणे जाणीव होत नाही.
हं.
पण तो जाणीव करून देणारा जो प्रज्ञावंत आहे तो प्रज्ञावंत माझा सुशिक्षित समाज झाला पाहिजे. त्यानं त्या समाजाचं शिक्षण, संघटन, संघर्ष संघटित करून त्याला मुक्तीची लढाईचा मार्ग दाखवला पाहिजे. तो स्वतःला मुक्त करून घेईल सगळ्या दास्यातून. परंतु बाबासाहेबांना जो प्रज्ञावंत वर्ग अपेक्षित आहे तो लिमिटेड आहे, तो मर्यादित आहे. आणि मध्यमवर्गीय प्रवृत्ती इतकी प्रबळ झालेली आहे, इतकी बहुसंख्य आहेत, त्यांचं बहुमत आहे. त्यांनी धम्म चळवळ मारून टाकली, त्यांनी राजकीय चळवळ दावणीला बांधल्या शत्रू पक्षाच्या. आणि शत्रू जे संविधानाचे मारेकरी आहेत, हे दुर्दैव आपण शब्द मानत नाही, तरीसुद्धा दुर्दैवानं ही मंडळी शत्रू पक्षाचे हात बळकट करण्याचे काम करत आहेत. जे लोक तथाकथित आपण म्हणू काँग्रेस असेल, राहुल गांधी असेल, डावे समाजवादी पक्ष असतील, जे किमान सेक्युलर आहेत ते संविधान वाचवायचं काम करत आहेत आणि आंबेडकरी जनता संविधान वाचवायच्या बाजूने आहे. परंतु आमच्या पक्ष संघटना संविधान विरोधी शक्तींच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हात बळकट करण्याचं काम करत आहेत. तेव्हा ही दीर्घकाळाची जी लढाई आहे ती बाबासाहेबांना नीट समजून घेण्याची थेरी आणि प्रॅक्टिस, तत्व आणि व्यवहार हा अधिक उन्नत करण्याची गरज आहे. बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान अत्यंत क्रांतिकारक आहे. आपल्याला विचाराचंही तितकंच महत्त्व आहे. तुमच्याकडे तत्त्वज्ञान नसेल, तत्त्वज्ञानाशिवाय चळवळ लंगडी असते म्हणतात आणि चळवळीशिवाय तत्त्वज्ञान आंधळं असते, असं एक एका विचारवंतानं म्हटलेलं आहे. तेव्हा तत्त्वज्ञान, थेरी आणि प्रॅक्टिस, तत्त्वज्ञान आणि व्यवहार यांची सांगड घातली पाहिजे. ती बाबासाहेबांच्या काळात होती, ती फुल्यांच्या काळात होती. आमच्या काळातल्या चळवळीला तत्त्वज्ञानाचं अधिष्ठान नाही. फक्त बाबासाहेबाचं बॅनर, पोस्टर, नाव असलं आणि मनमानी कारभार आहे आणि त्याच्यात ते आपले वैयक्तिक हितसंबंध जे आहेत ते फार घातक आहेत. समाज दीर्घकाळ सहन करणार नाही. एक चांगली आशेची गोष्ट आहे की एक चांगला विचार करणारा तरुण वर्ग, प्राध्यापक वर्ग, बुद्धिजीवी वर्ग, प्रज्ञावंत वर्गसुद्धा विकसित होतो. ही जमेची बाजू आहे. चुकला चूक म्हणायचं धाडस करणारे लोक आहेत. आणि शेवटी परिवर्तनाची, बदलाची प्रक्रिया जरी बिकट काळातून चाललेली असली तरी मला असं वाटतं की जितकं संकट मोठं असतं तितकं आपल्याला लढण्यासाठीची गरज निर्माण होते. आणि ती गरज निर्माण झाल्यानंतर आपल्याला रणांगण तर सोडून पळून जाता येणार नाही, आपल्याला लढावंच लागणार आहे. तर लढावं लागणार तर शस्त्र पण धारदार करावी लागतील आणि ती धारदार केल्याशिवाय पर्याय नाही. माझा आजही असाही विश्वास आहे की आंबेडकरवाद, मार्क्सवाद, परिवर्तनवादी विचार जे तत्त्वज्ञान काय सांगते की बदल, परिवर्तन हे विकासाच्या दिशेनं जात असते. असे जे अडथळे आहेत ना, असे फॅशिस्ट धर्मांध हिंदुत्ववादासारखे, हे अडथळे तात्कालिक मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात.
हं.
आणि इतिहास साक्ष आहे की इतिहासाचे चक्र उलटे फिरवता येत नसतात.
सही.
इतिहास राजेशाहीमध्ये जाणारच नाही, पुढेच जाईल, तो समाजवादाकडे जाईल, साम्यवादाकडे जाईल. हुकुमशाहीकडून आता हुकुमशाही किंवा फॅशिस्ट जग निर्माण होईल हे त्यांना भवितव्य नाही. ते काय आहे की ते म्हणतात की जे दिवा जो पेटलेला जो दिवा असतो ना, त्यातलं जेव्हा तेल संपतं किंवा त्याला अस्तित्व धोक्यात येताना तो भगभग करतो, भडभड करतो. तर आता हा फॅशिस्ट राजकारण जागतिक पातळीवर ते भगभग करायला लागलेलं आहे. त्याची म्हणजे जगातली साम्राज्यशाही, जगातली भांडवलशाही आणि जगातल्या फॅशिस्ट प्रवृत्ती ज्या आहेत त्या मरणासन्न दिशेकडे आहेत. परंतु त्यामुळंच त्या अधिक आक्रमक झालेल्या आहेत. त्यांना मरायची इच्छा नाही आणि म्हणून ते मरण त्यांचं बाकीच्यांचं रक्त अधिकाधिक शोषण करून त्या रक्तावर जगण्याची प्रवृत्ती प्रयत्न आहे. परंतु शेवटी जसं मानवाचं अस्तित्व एका टप्प्याला मला मरण अटळ आहे, तसं कोणत्याही सिस्टीमचं एक मर्यादा असते. ती मर्यादा भांडवलशाहीची असो, सरंजामशाहीची असो, फॅशिझमची असो, ती आता संपणारी आहे. त्यांच्याच घरातून त्यांना विरोध होतील, त्यांच्याच घरातून त्यांच्या विरुद्ध शत्रूच्या परिवर्तनवादी विचार उभे राहतील. परंतु यात कसं आहे, कुठलीही लढाई परिवर्तन हे काही सहजासहजी होत नाही. त्याच्यात बलिदान, रक्तपात काही प्रमाणात अटळही असतो. तो आपल्याला मान्य करून तेवढा त्याग करायची, तेवढं बलिदान करायची तयारी ठेवली पाहिजे. त्याच्यातच माणूसपण आहे. माणसाचं माणूसपण जे आहे ते लढाईत आहे, रणांगण सोडून पळून जाण्यात नाही. आणि पळून गेलं तरी मरणारच आहात, पळून जाऊनही मरणार आहात, पळून जाणारे पण मरतातच. त्याच्यामुळे स्वाभिमानानं लढ्यात मरा, रणांगणात मरा, दोन हात करून मरा शत्रू पक्षाशी आणि शहीद व्हा त्या मूल्य व्यवस्थेची. जी मानवतावादी आयडियल मूल्य आहेत, आदर्श मूल्य आहेत की त्या मूल्यासाठीच आपलं जीवन आहे. आणि आपल्या महापुरुषांनी बुद्धापासून तो मार्ग आपल्याला दाखवला. आपण त्या अर्थानं भाग्यवान आहोत की आपल्याला जो वैचारिक वारसा आहे तो इतका रिच आहे, इतका परिपूर्ण आहे, इतका सृजनशील आहे की आपण बुद्धाकडून खूप शिकू शकतो, बाबासाहेबाकडून शिकू शकतो, मार्क्सकडून शिकू शकतो. आणि ही वैचारिक परंपरा इतकी प्रगल्भ आहे की तुम्ही फक्त बुद्धाला नीट समजून घेण्याचा प्रयत्न करा, बाबासाहेबांना नीट समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांचे सिद्धांत, संकल्पना, त्या माणसांनी किती कष्ट घेतले आणि किती ही संपदा जी आहे ज्ञानाची ती आपल्याला इतकं श्रीमंत करून ठेवलेलं आहे. तुमच्या घरात खजाना आहे, तो तुम्ही वापरा, तो तुम्ही समजून घ्या आणि तो त्याचा तुमच्या सगळ्या भवितव्यासाठी, मानवाच्या भवितव्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे. माणसाचं खरं जगणं हे सामाजिक आहे. माणूस सामाजिक प्राणी आहे. वैयक्तिक जगणं हे जगणं नसते खरं. तुम्हाला सामाजिक, बुद्ध म्हणतात की बहुजन हिताय बहुजन सुखाय, चरक भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय. हे सर्व दुःखी शोषितांच्या दुःखमुक्तीसाठी जेव्हा लढता त्याच्यातला तुम्ही भाग असता. तुम्ही कविता करता, गाणं लिहिता, मोर्चात जाता, घोषणा देता, जे काही तुम्ही कृती करता ती कृती त्या लढ्याचा जेव्हा भाग असते ती कृती तुम्हाला आनंद देते. जी कृती माणसाला आनंद देते ती सामाजिक कृती खरी असते. आणि माणसानं सामाजिक असण्यातच माणसाचं मोठेपण आहे. माणसाला खाजगी, त्याला काय म्हणजे आत्मकेंद्री माणसं हळूहळू आत्महत्येकडे सुद्धा जात असतात. माणसाचं जगणं हा शेअरिंग, केअरिंग, एकमेकांचं दुःख शेअर करणं, एकमेकांचं काळजी घेणं, एकमेकांना समजून घेणं हे तर माणसाचं खरं जीवन आहे. तुम्ही माझ्याकडे आले, मी तुमच्याकडे आलो, आपण जे एकमेकांना समजून घेतो आणि आपण आपली मैत्री ही आपल्या सगळ्या सृजनाचा भाग आहे, आपल्या वारशाचा भाग आहे आणि यातच आपलं माणूसपण आहे. नाहीतर प्रत्येकाला आपापले आयुष्य, कामाचे, पोटापाण्याचे, धंद्याचे जे काय आहे ना ते म्हणजे जीवन नाही खरं. ते तर.